गिरणी कामगार एकजुटीचा, गिरणी कामगार एकजुटीचा. अरे आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? घर आमच्या हक्काचं, घर आमच्या हक्काचं.
रविवार दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी लोअर परेल येथे बुद्धविहार सभागृहात गिरणी कामगार वारस संघर्ष सेवा समितीची गिरणी कामगारांच्या हक्काच्या घरासाठी विशेष सर्वसाधारण सभा गिरणी कामगारांच्या उपस्थितीत झाली. सभेपूर्वी समितीच्या सभासदांनी आणि अध्यक्ष आनंद मोरे यांनी सर्वांना गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा देऊन सभेत उपस्थित सर्व गिरणी कामगार व वारस यांना मुंबईतच घरे मिळण्याबाबत सर्वांनी ठाम असले पाहिजे, तसेच सर्व गिरणी कामगारांसाठी कार्यरत असलेल्या सर्व संघटनांनी एकत्र येऊन गिरणी कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी लढा लढला पाहिजे याबाबत चर्चा करण्यात आली. तसेच विधानसभेच्या निवडणूक घोषित होण्याआधी गिरणी कामगारांना मुंबईतच हक्काची घरे मिळण्यासाठी राज्य सरकारने प्रयत्न करावे, तसेच घरे मिळेपर्यंत गिरणी कामगारांना घराचे भाडे सुरू करावे अशी मागणी सरकारकडे करणार असल्याची त्यांनी घोषित केले. सोन्याची मुंबई घडविणाऱ्या गिरणी कामगारांचा संपामुळे मुंबईतील संसार उद्ध्वस्त झाला. अर्थार्जन न राहिल्याने अनेक गिरणी कामगारांनी गाव गाठले. याच गिरणी कामगारांची परिस्थिती जाणून घेण्यासाठी आणि मुंबई सोडून गेलेल्या गिरणी कामगारांना मार्गदर्शन करण्यासाठी संघटनेचे शिष्टमंडळ अध्यक्ष आनंद मोरे, उपाध्यक्ष सतप्पा पवार, कार्याध्यक्ष धनंजय यादव, प्रमुख सल्लागार विलास पाटील, महिला आघाडी प्रमुख अश्विनी घाडगे, वंचित महिला आघाडी प्रमुख मनीषा पेडमकर यांनी सातारा आणि कोल्हापूर दौरा केला. सोन्याची मुंबई घडविणाऱ्या याच गिरणी कामगारांच्या मुंबईतील हक्काच्या घरांच्या प्रश्नांवर लढणारे समितीचे अध्यक्ष आनंद मोरे काय म्हणाले पाहूया.
गणरायाचं आगमन झालं काल. गणरायाचं आगमन झालं आणि पूर्ण वातावरण मंगलमय झालं. तरी आज आम्ही मिटिंग घेतली, कारण काय आमची जी मिटिंगची परंपरा आहे, प्रत्येक महिन्याला मासिक मिटिंग होणं गरजेचं असतं, त्याच्यामध्ये खंड नाही पडायचा. नऊ ऑगस्टनंतर नऊ ऑगस्टला जे आमचा कार्यक्रम झाला ते आपण तुम्ही प्रस माध्यमातून दाखवलं आपल्या. नंतर आम्ही काय केलं की बाबा गिरणी कामावर पात्र झालं आहे तरी गिरणी कामावर बाहेर पडत नाही. गिरणी कामाला वाटलं तर मला घर मिळेल त्या विषयावरती घरे बसलेत. जवळजवळ एक लाख लोक गिरणी अठ्ठ्याण्णव हजार काय ते समथिंग आहेत, म्हणजे एक लाखाच्या आसपास गिरणी कामावर पात्र झाले, पण तरी गिरणी कामगार बाहेर पडत नाही. ते गिरणी कामगाराचं मत का बाहेर पडत नाही म्हणून आम्ही जरा गावचा दौरा केला. सातारा जिल्ह्यामध्ये बामणोली गाव, कुडाळ ता कुडाळ तालुका आणि जावळी तालुका आणि कुडाळ थोडंसं एक सिटी आहे, त्याच्या बाजूला बामणोली गाव गाव आहे. तिथं आम्ही गेलो. बरेच लोकांची मागणी होती तुम्ही या आम्हाला इकडे संबोधित करायला. तिथे एक भैरवनाथ मंदिरामध्ये आमची मिटिंग झाली, चांगल्या प्रकारे सुसंवाद साधला. तिथल्या झाल्यानंतर आम्ही परत कोल्हापूरला गेलो. कोल्हापूरला गारगोटीमध्ये प्रकाश आंबेडकर साहेबांना भेटलो.
तर सरकारचं मत पॉझि पॉझिटिव्ह आहे की सरकारचं मत आहे गिरणी कामगारला काही ना काही द्यायचं. पण ते काय म्हणते त्यांच्यामध्ये अजूनही सरकारमध्ये एक मनामध्ये हे झाली आपले खटकते म्हणून की त्यांनाचं मत आहे की ज्या संघटना आहेत तुमच्या दहा असो बारा असो आपसमध्ये सुसंवाद साधून एकत्र या, एकत्र आल्यानंतर जो आमच्यासमोर प्रश्न मांडा आणि त्याच्या आम्ही निवारण करू. तर संघ प्रत्येक संघटनाचं मी मोठा की तो मोठा ह्या श्रेयवाद घेण्यामध्ये गिरणी कामगार थोडंसं कुठेतरी
म्हणजे गिरणी कामगारांचे प्रश्न कुठेतरी मागे राहतात.
भरकटलं, कुठे मागे राहतात. त्यामुळं त्याच्यामुळे मी सर्व संघटनांना पहिले सांगू इच्छितो, तुम्ही आराखडा तयार झाला पाहिजे, आपण सर्व एकत्र आलं पाहिजे, आराखडा तयार झाला पाहिजे. गिर आपण एक दोनच मागण्या घेतल्या तरी भरपूर होते. गिरणी कामगारचं संपूर्ण पूर्ण मुंबईत झालं पाहिजे, पण तो कुठलाही गिरणी का. आणि दुसरी मागणी की जो गिरणी कामगाराचा वारस आहे, ज्या ठिकाणी मिलमध्ये आता ज्या काही ठिकाणी बँका उभे राहिल्या, I T park उभे राहिले, त्या ठिकाणी ज्या ज्या वारसांना जर नोकरीमध्ये प्रथम प्राधान्य दिलं तर सगळे प्रश्न क्लिअर होत आहेत. या दोनच विषय महत्त्वाचे आहेत. पण काही गिरणी कामगाराचं मत आहे की ह्याला मालकाला कर आणि मोफत घर. काही लोकांचं मत आहे की सातारला घर पाहिजे, काही म्हणतात मला बाहेरगावी घर पाहिजे, आणि काही लोकांचं मत आहे की आम्हाला पैसे पाहिजेत. तर सरकारचं मत आहे की तुम्ही एक कुठली तरी एक दोन मागणी घ्या, ते आम्ही तुमची मा मार्गी लावतो. तसं आंबेडकर साहेब आम्हाला बोलणं झालं आणि आता ते बोलतात की आम्ही संयुक्त मिटिंग लावायचा विचार करतोय, विचार करू की नको, की स गिरणी कामगार गिरणी कामगार आहे बाजूला, म्हणजे संघटना आहे ते आपसमध्ये भांडत राहतात. त्यांनी मिटिंग लावली होती ह्याला, मला वाटतं तेवीस ऑगस्टला दोन हजार ते तेवीस सॉरी बावीस का तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीसला लावली होती. त्याच्यामध्ये त्यांना प्रत्यय आला की प्रश्न राहिले, मुख्यमंत्री स्वतः बोललेच पण त्यावेळेस तुमचे जे काय प्रश्न आहेत ते तुम्ही मांडा, पण आपसमध्ये भांडू नका. तर त्याच्यामध्ये काही संघटनाची तू तू मैमे झाली. तर मी सर्व संघटना सांगतो की आपसमधले मतभेद आहेत ते बाजूला सारा आणि ते तुम्ही एक व्हा. आणि आम्ही आता कोल्हापूरला गेलो होतो, कोल्हापूरमध्ये जाहीर सभेमध्ये सांगितलं दोन हजार बाराला जर लॉटरी निघाली अठ्ठावीस जुलै दोन हजार बाराला, तो त्यावेळेस भाडं किती बारा हजार होतं, दहा हजार होतं, काही नंतर वाढत वाढत गेलं, आता जवळजवळ पंचवीस हजार भाडं झालं. तर सर्व लेखाजोखा केला की त्याच्या जर गोळाबेरीज केली तर जवळजवळ बारा वर्षाचं पंचवीस लाख जमा होते. पंचवीस लाख कोणाकडे, ते पंचवीस लाख जर आमच्या सरकारकडे जमा आहेत आम्ही असं म्हणतो. मग सरकारने जसं काय केलं माहिती आहे का, लाडक्या बहिणीला दीड हजार रुपये चालू केले, लाडका भाऊला कोणाला आठ हजार, कोणाला सहा हजार, कोणाला बारा हजार, जशी त्याची ह्याची कॅटेगरी असेल त्याप्रमाणे. तसंच आम्ही गिरणी कामाला म्हणतो बेचाळीस हजार गिरणी कामगार बाहेर फेकला, तसंच गिरणी कामचे पंचवीस लाख तुमच्याकडे जमा होत आहेत असं जर केलं आणि त्याचा एक टक्का जर इंटरेस्ट पकडला तर एक टक्का इंटरेस्टने जर पकडला तर जवळजवळ पंचवीस हजार मिनिमम भाडं होतं आहे, म्हणजे एक अमाऊंट तयार होते. आणि ती जर रक्कम आमच्या प्रत्येक गिरणी कामगाराच्या अकाउंटवरती गेला तर तुमच्याकडे पात्र झालेली गिरणी कामगाराची लिस्ट आहे, वारस असो किंवा गिरणी कामगार, ते जर प्रत्येक महिन्याला त्यांच्या अकाउंटवरती गेले तर गिरणी कामगार एवढा खुश होईल की भविष्यात जे सरकार येणार आहे ते महायुतीचं सरकार येईल आणि तुम्हाला भरभरून मतदान देईल जर प्रत्येकाच्या अकाउंट पंचवीसला. कारण काय गिरणी कामगाराची अवस्था मी जवळून पाहिली. काही गिरणी कामगारांची बायको मेली असली तर त्याचे खाण्यापिण्याचे वांदे, आणि जर तो मेला असेल, गिरणी कामगार मेला असेल, त्याची आई असेल, त्याची बायको असेल, त्याची मुलं आहेत, चार चार मुलं आहेत, ते म्हणतात आईला मीच का सांभाळायचं, बापाला मीच का सांभाळायचं, मी दोन महिने सांभाळले, मी चार महिने सांभाळले. तर जर यांच्या अकाउंटमध्ये जर पैसे गेले तर त्यांनी जरी नाही सांभाळले ते स्वतः सक्षम राहतील, स्वतः उभे राहतील आणि प पैसे ज्याच्याकडे असतील त्याला कोणी मदत करतं. तर म्हणून मी सरकारला विनंती करतो, जसे तुमचं बहीण लाडके केलं त्याच्याबद्दल तुमचं अभिनंदन, भाऊ लाडका केला त्याच्याबद्दल अभिनंदन, तसंच गिरणी कामगारला पण जरा त्याच्या भावना समजून घ्या. बेचाळीस वर्ष गिरणी कामगार बाहेर फेकला गेला, सर त्याला दर महिना पंचवीस हजार रुपये दिलं, आम्ही पण तुमचे उपकार कायम विसरू आणि तुमच्या खंबीरपणे तुमच्या पाठीशी राहू, सरकारशी राहू. आणि सरकार जिकडे आता जे आता मला वाटतं एका दोन महिन्यामध्ये निवडणुका डिक्लेअर होतील, आचारसंहिताच्या हे होईल आणि तारीख ठरल्यानंतर आम्ही गावोगावी जाऊन तुमचा प्रचार करू की बाबा गिरणी कामगाराचं भलं कोणी केलं, एवढे सरकार आले किती गेले किती त्यांनी नाही केलं. पण एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा तर सरकारनेच गिरणी कामगाराचं जसं बहिणीचं बहिणीचं भलं केलं तसंच गिरणी कामगाराचं भलं केलं आणि त्यांना पंचवीस हजार रुपये अकाउंटमध्ये टाकले, असं आम्ही गावोगावी सांगू, त्यांचा प्रचार करू.